महाबळेश्वर महाबळेश्वर महागात पडलेला आहे.
रोपवेने तिथून हिरकणी खाली गेली होती अंशश नव्वद डिग्री मध्ये, फुल नव्वद डिग्री मध्ये.
प्रांताचा शेर आहे, की अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, तर ते आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही. हीच तर खरी मराठ्याची जात आहे ही.
हे गाईज, आणि आम्ही आता रायगडच्या थोडस म्हणजे मानगावच्या इथे आलो आणि तिथे आम्ही पहिला स्पॉट केला म्हणजे हा धबधबा हिडन वॉटरफॉल होता. हिडन म्हणजे बघा कसं माहित पण नव्हतं, असं अचानक रस्त्यात दिसला म्हणून हिडन वॉटरफॉल केला. तिकडे गाडी वगैरे फुल आपली पब्लिक चालले रायगडला. स्वर्ग सुखाची वारी जिला बोलतात तशी रायगडचा आपला हा प्रवास. आणि आता पहिला स्पॉट आपला झालाय. रायगडला कधी जातोय आणि कधी एकदा महाराजांना भेटते असं झालंय, because तुम्हाला माहिती आहे की आपलं ड्रीम वगैरे होतं की रायगडला जायचंय. सगळे आपले गड वगैरे झालेत पण रायगड राहिला तर आम्ही रायगडलाच जायचं होतं. आता आपण एर्टिगा घेऊन चाललोय. टोटल आपण सात जण आहेत आणि सात जणांचा आपला प्रवास. चला भेटूया पुढे.
आपण आलोय आज रायगड वरती. बरं चालू कर रे, एवढं नाही आयुष आमचं.
हे गाईज, आणि आता आम्ही रायगडावर चालायला सुरुवात केली. आता आमची पब्लिक वगैरे खाली गाडी लावले आणि आता आम्ही रोपवेने
महाबळेश्वर महाबळेश्वर महागात पडलेला आहे.
नाद करते काय ते हा
सगळे दुःख एकदम दुःख.
क्वांटिटी आणि क्वालिटीचा विषय.
हा.
हॉटेल सोंगाडा का? थोड्या वेळासाठी.
हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री.
सगळेजण रोपवेने जातात पण आमची पोरं सगळे एकदम मर्द मराठी आहेत, ते आम्ही पायरीने जाणार आहेत. रोपवेचा वगैरे वापर करणार नाही.
अरे यार.
असं एकदम टॉपचा विषय म्हणजे आमची चौघडे मावे वगैरे असं आमचं रक्त आहे. आता आपण जाऊ आणि तुम्हाला दाखवतो जी काही मजा करतोय वगैरे. खाली गाडी लावले, इथपर्यंत गाडी येऊ शकते पण आम्ही बोलतोय आमचा आमचा ड्रायव्हर एक नंबर होता. भाऊ सेफ आणलाय, सेफ. सगळी पण एडी झालती पण सेफ आणलाय भाऊनी. एवढ्या घाटामधून सेफ आणलाय. इथे सर्व दिलंय, किल्ले रायगड, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा, रायगडवाडी, सर्व माहिती देतो तुम्हाला आणि सर्व गड वगैरे दाखवतो. चला असंच जॉईन राहा ब्लॉग मध्ये. हे काय तिथून खाली आपल्याला धबधबा वगैरे सर्व काही दिसत असणार. बोल भाई काय बोलतो? आणि आम्ही पहिल्यांदा चाललोय रायगडला. असं खूप इच्छा मनातून होती आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी रायगड शेवटी तो दिवस आला आणि ती डेट ठरली आणि त्या दिवशी आम्ही आलो. आणि आता तुम्हाला हे दृश्य दिसत असेल. आणि पावसाळ्यातला रायगड म्हणजे एक नंबर, का बोलणार शब्दच नाही माझ्याकडे याच्यासाठी.
किलोमीटर अंतरावरती भवानी देवीचं मंदिर आहे. रायगडाच्या पश्चिमेला एक किलोमीटर अंतरावर हिरकणीचा बुरुज आहे. जी माता आपल्या बाळासाठी या गडावर उतरून घेतो, पश्चिमेला हिरकणीचा बुरुज पाहतो. काही लोक अवघ्या चार मिनिटांमध्ये का यंत्राचा वापर करून गडाच्या बॅक साईडने गडाच्या माथ्यावरती पोहोचतात. मी गडाची पाठीमागची बाजू बघा. रोपवे हा एकोणीसशे शहाण्णव ला झाला, पण लोक चार मिनिटांमध्ये गडावरती सहज उतरले. रायगडाच्या उत्तरेला भव्य टोक पाहायला भेटलं. वातावरण क्लिअर झालं तर रायगडाचं उत्तरेचं टोक पाहता येतं. त्या टोकाचं नाव आहे टकमक टोक. आणि या किल्ल्याला पायऱ्या किती तर तेवीसशे पन्नास पायऱ्या किल्ल्याच्या समोर. जीवनात आलेल्या प्रत्येक शिवभक्ताने एकदा तरी या रायगडाची वारी करून पाहावी आणि ती करत असताना ती पायी करावी. या डोक्यातला घाम पायाच्या नखाला स्पर्श होऊन जातो. या रायगडाच्या इतिहासाची जाणीव होते की साडेतीनशे वर्षापूर्वी मराठ्यांनी रायगडाला घडवलं होतं. तर या रायगडाला पूर्वी चौदा नाव होती. घोडी चढत, राशीवट्टा, पूर्वेचा जिब्राल्टर, इस्लामगड, रायरी याचं नामकरण केलं आणि याचं नाव ठेवलं ते म्हणजे रायगड. आणि रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी. साहेब, स्वराज्याची पहिली राजधानी पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात राजगड नाव तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, पण ज्या प्रांतात तुम्ही उभ्यात ना तर हे खरं एक जावळीचं खोरं होतं. सर, जावळीचं खोरं लागू कुठे होतं? रायगडाच्या दक्षिणेला तुम्ही सर्वांनी प्रतापगड हे नाव ऐकलं असेल. त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळी नावाचं गाव आहे आणि त्या जावळी नावाच्या गावापासून उत्तरेला कोकण दिव्याच्या पायथ्यापर्यंत संपूर्ण भूभाग दरी खोरं म्हणजे जावळीचं खोरं होतं. साहेब, जावळी तुमची, आमची, जिजाऊंची आणि शिवरायांची होती, पण मराठ्यांची पहिली राजधानी पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्यातल्या राजगड किल्ल्यावरून जावळीच्या चंद्रा मोरेने एक प्रेमाने पत्र लिहिलं की जावळीचे मोरे आपण दोघेही मराठी आहोत, दोघे मिळून अखंड स्वराज्य निर्माण करूया. पण जावळीच्या मोऱ्यांना फार गर्व होता. त्यांनी शिवाजी महाराजांना लिखित पत्र लिहिलं. ते म्हटले की तुम्ही कसले राजे, तुम्ही स्वतःला राजे समजून घेणारे कोण? या जावळी प्रांताचे खरे राजे तर आम्ही आहोत. याल जावळी तर जाल गवळी, उद्याच असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज असं मराठ्यास उल्लेखून बोलले. मराठे कोणासमोर झुकले ना वाकले. पण आताचा शेर आहे, ज्ञानधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही, तर त्या आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही. हीच तर खरी मराठ्याची जात आहे, हीच तर खरी मराठ्याची जात आहे. छत्रपती शिवाजी राजांनी छत्रपती शिवाजी राजांनी एकशे चोपन्न निवडक सरदार घेतले. पहिल्यांदा जावळीवरती हल्ला चढवला गेला. जावळीच्या चंद्राव मोऱ्यांचा भाऊ हनुमंतराव मोर्या सूर्याजी काकड्यांच्या हस्ते मारला गेला आणि आपला सुद्धा वध होणार म्हणून जावळीच्या चंद्राव मोऱ्याने ते जावळीचं प्रांत सोडलं आणि हा रायरीचा डोंगर गाठला गेला. शिवाजी महाराजांनी या रायरीला तीन महिने वेढा दिला. अखेर पंधरा मे सोळाशे छप्पन ला हे रायरीचं प्रांत राजाने जिंकून घेतलं. साहेब, सोळाशे छप्पन्न ते सोळाशे सत्तर म्हणजे रायगड बांधायला चौदा वर्ष. तर या चौदा वर्षाच्या किल्ल्यावरती बांधावं का? मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, रायगडाचं वरचं क्षेत्रफळ पूर्ण फिरायचं असेल तर शंभर एकर आहे. या शंभर एकराच्या परिसरामध्ये दगडामध्ये तुम्हाला साडेतीनशे इमारती बघायला भेटतील, अकरा तलाव आहेत आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या. एकच आपल्याला प्रश्न पडतो की त्या इमारतीला लागणारा दगड गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावर येणं शक्य होईल का? पण या गडावरती त्या काळात अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या. यातून निघणारा जो दगड आहे ना तो किल्ल्याच्या बांधकामाला वापरला. जिथे खड्डे पडले ते अडवलं गेलं पाणी आणि पाण्यातून त्या ठिकाणी पाण्याचा साठा करून घेतला. म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा योजना रायगडावरती राबवली गेली. त्यातून अकरा तलावांची निर्मिती झाली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या. जॉईन करायला वापरावं काय, चुना गुळ आणि शिशाचा वापर केला होता. जो रायगड आपण आता पाहतो नजरेनं सध्या ओपन आहे. प्रश्न एकच निर्माण होतो की पूर्वीपार याच्यावरती छप्पर होतं की नव्हतं. साहेब त्या काळात हे राजवाडे अलिशान होते. अलिशान म्हणजे काय, ते जे ओपन दिसतं ना पूर्वीपार त्याच्यावरती चौकोनी सागवानी होत, बँगलोरी कुंभार नदीच्या कौलात ते छप्पर होत. चौबाजूने रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी होत्या, मध्ये कावदिव्यांच्या पक्षा मशालीचा उजेड होता. पण साहेब हेच वैभव दहा मे अठराशे अठराला इंग्रज ब्रिटिश कर्नल बहादर मेजर हॉल या दोन ब्रिटिशाने रोपवेच्या शेजारी डोंगराच्या डोंगराचं नाव आहे कोटलाचं डोंगर. कोटलाच्या डोंगरावर तोफेचा भडीमारा केला आणि या गडाचं पहिलं दारू कोठार जाळलं. रायगड किल्ला इतिहासाच्या नोंदीनुसार अकरा दिवस जळत होता साहेब. जेवढं लाकडाचं होतं तेवढं किल्ल्यावरती जळालं गेलं. आज फक्त दगडांचं आणि विटांचं बांधकाम. दगडी बांधकाम राजांनी घडवलं, वीट बांधकाम पेशव्यांनी पेशव्याच्या कारकिर्दीत घडवलं होतं. आपण आता सर्वांनी किल्ला पाहायला सुरुवात करूया. इथूनच तुम्ही पाचशे पायऱ्या खाली असताना गडाचा बुलंद महादरवाजा गेट पाहिला असेल. तुम्ही उन्हाळी जर रायगडाला भेट दिली, हा गेट तुम्हाला गडाच्या पायथ्यापासून सुद्धा दिसत नाही ना गडाच्या माथ्यावर. जोपर्यंत त्यातून प्रवास करत नाही तोपर्यंत त्याची रचना करू शकत नाही. तो एक नागमोडी आणि एक गोमुखी आकारासारखा आहे. हत्तीच्या बळासारखी फौज या गडावरती आक्रमणासाठी आली तर शत्रूपासून या गडाची सुरक्षा करू शकतो असा गडाचा बुलंद महादरवाजा तुम्ही सर्वांनी पाहिला असेल. वरती आल्यानंतर दोन तोफा पाहिल्या असतील. त्या पूर्ण तटबंदीला एकवीस तोफा होत्या, त्याच्या दोन तोफा आपल्याला पाहायला भेटत. हे सर्व पाहत गडावरती पोहोचल्यानंतर तुम्ही सर्वांनी इथेच वरती एक तलाव पाहिला असेल, ते शिरकाई देवी सॉरी हत्ती तलाव पाहिला असेल. गडावरती हत्ती होते साहेब. हत्तीना आंघोळी पाणी पिण्यासाठी हत्ती हौदाचा वापर करण्यात आला होता. पण प्रामुख्याने आपल्याला एवढंच सांगावं असं वाटतंय की त्या हत्तीना आंघोळीसाठी जागा एक या हत्ती तलावची खोली चाळीस फूट खोल आहे. तेरा एकशे चौऱ्याऐंशी मीटरचा पाहायला भेटतो. त्या हत्ती त्या ठिकाणी आंघोळी करायची. मंदिरातल्या मूर्तीची स्थापना बाराव्या शतकातली आहे. यादवांच्या कारकिर्दीमध्ये राज्य करत होते. आपली आठवण, आपली ओळख म्हणून मूर्ती स्थापना केली होती. सोळाव्या शतकामध्ये त्या मंदिरात शिरकाई देवीची मूर्ती स्थापित केली गेली आणि आई शिरकाई देवीला जागरण गोंधळ घातला गेला. तुम्ही आज पाच आणि सहा जूनला रायगडाला भेट दिली तर पाच तारखेला सायंकाळच्या वेळेला आई शिरकाई देवीला पहिल्यांदा जागरण गोंधळ घातला जातो आणि रायगडावरती सहा तारखेला भव्य मोठा राज्याभिषेक सोहळा साजरा होतो. ही गडदेवता शिरकाई मातेचं मंदिर आहे. आता आपण एका मार्गाने गड पाहायला सुरुवात करूया. आपल्याला या ठिकाणावरती नंतर यायचंय, पण जाण्यापूर्वी हे स्वराज्य, हे गडकिल्ले ज्यांच्यामुळे घडले ना, त्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि त्या माऊलीचं नाव घेतलं की स्वराज्यातल्या दोन राजांची आठवण होते. राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज, राजे छत्रपती श्री संभाजी महाराज. तुम्हा सर्वांना एक शेर ऐकवतो. त्या जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात तर जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात म्हणजे अंगणामध्ये दिसली ती तुळस आणि या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय जन्माला आले त्या मंदिरामध्ये उंच उंच ते कळस, उंच उंच ते कळस. बोला पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. मासाहेब जिजाऊंचा जय. नमो पार्वती पते.
ठीक आहे. आणि इथून इकडे टोक आहे. आता धुकं एवढं ना तर मग खालचं काही दिसत नाही. ते टोक आहे, तिथून हिरकणी खाली गेली होती. अंशाश नव्वद डिग्री मध्ये, फुल नव्वद डिग्री मध्ये. आपण खाली बघायला सुद्धा घाबरतो. तर विचार करा ती हिरकणी खाली कशी गेली असेल. असा भीती होऊ शकतो. आणि आता एवढे धुकं आहेत ना तर काही दिसत नाही. बोलतोय आवाजाचं पण काय येतोय, हवेचाच आवाज जास्त येतोय. आता आम्ही शिव मंदिरात जाणार आहे. आता महादेवाचं मंदिर आहे ना का तिकडे जाणार आहे. त्या मंदिराचा विषय कसं आहे, ते बघितलं एक मस्जिदासारखं मंदिर दिसतं. Because त्याच्या मागे पण महाराजांचे एक अं, महाराजांचं डोकं असं होतं की अं, कोणी कुठलाने वगैरे अटॅक केला तरी रायगड हा त्या पण ते मंदिर नीट राहतात नाही, कारण की मस्जिदावर अटॅक नसतं केला. मस्जिद आता तुम्हाला म्हणजे त्यांच्या मस्जिद म्हणजे त्यांच्या त्याच्यावर अटॅक केला नसता. ही युक्ती जरूर ते मागचं बाकीचं सगळं स्ट्रक्चर आहे ते मस्जिदासारखं बनवलं. ते तिकडे ते तुम्हाला दाखवतो आता, चला. आता हेच ते जगदीश्वराचं मंदिर आहे आणि आज एवढी गर्दी आहे ना, ते ते गर्दी दर्शन करण्यासाठी आपल्याला लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे, दिसत असेल तुम्हाला. हो, त्याचं पूर्ण स्ट्रक्चर एक मस्जिदीसारखं बनवलेलं आहे महाराजांनी. जय.
आणि अशा प्रकारे आमची रायगडाची वारी समाप्त झाली. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.